लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात गुरुवारी वाणिज्य विभागाच्या विद्यमाने कॉमर्स फेस्टिवलचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या अध्यक्षतेखाली व लोकनेते गोपीनाथ मुंडे अभियांत्रिकी महाविद्यालयातील MBA विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर सारिका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले.
ठेवायला पाहिजे होतं. स्टार्टच होत नाही अजून.
Veg sandwich.
या फेस्टिवलमध्ये 23 जानेवारी ते 24 जानेवारी दरम्यान पोस्टर सादरीकरण, जाहिरात मेकिंग सादरीकरण, प्रश्नमंजुषा, खाद्यपदार्थ प्रदर्शन विक्री आदी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा, खाद्यपदार्थ मेकिंग स्पर्धेत विद्यार्थ्यांनी केलेल्या सादरीकरणाचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर संजय सानप, उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके, वाणिज्य विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वाणिज्य विभागातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी महेंद्र गीते, निंबा महाजन, विष्णू बलक यांच्यासह विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.